राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. Veerbhadra सार्वजनिक देवळे उत्सव ट्रस्ट राहता श्री महादेव मंदिर जीर्णोद्धार सोहळा महंत स्वामी रामानंद गिरीजी महाराज, मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबा यांच्या हस्ते संपन्न झाला. जीर्णोद्धार कोनशिलेचं अनावरण राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. राहता शहराचं आराध्य दैवत वीरभद्र महाराजांच्या मंदिराला क वर्ग देवस्थानाचा दर्जा प्राप्त करून दिल्याबद्दल नामदार विखे पाटील यांची विश्वस्त मंडळाच्या वतीनं पेढेतुला व जाहीर नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. पेढेतुला व सत्काराला उत्तर देताना नामदार विखे पाटील म्हणाले, वीरभद्र देवस्थानच्या विकास कामाला कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाही. तसेच आपल्याकडे असलेली पुरातन मंदिरं ही धर्म आणि संस्कृतीची प्रतीक आहेत. विकासाची प्रक्रिया राबवताना आपल्या परिसराला लाभलेला आध्यात्मिक वारसा जोपासणं आपलं कर्तव्य आहे. भविष्यातही मंदिर परिसराच्या विकासाला निधीची कमतरता भासू देणार नाही, असं आश्वासन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलं. या कार्यक्रमाप्रसंगी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, मुकुंदराव सदाफळ, देवस्थानचे अध्यक्ष साहेबराव निधाने, उपाध्यक्ष सचिन बोठे, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, सोपान काका सदाफळ, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, राजेंद्र वाबळे, भागुनाथ गाडेकर, राहुल सदाफळ, सागर सदाफळ, प्रवीण सदाफळ, चांगदेव गिधाड, विजय सदाफळ, राजेंद्र गायकवाड, दादासाहेब बोठे, मोहनराव गाडेकर, सुरेश गाडेकर, स्वप्नील गाडेकर, सर्जेराव मते, प्रसाद निधाने, अजय आगरे, किशोर बोठे आदी मान्यवर उपस्थित होते. वीरभद्र देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निधाने यांनी प्रास्ताविक करताना म्हणाले, नामदार विखे पाटील यांनी वीरभद्र देवस्थानाला क वर्ग दर्जा प्राप्त करून दिला, त्यामुळं देवस्थानचा अधिक विकास होणार आहे. त्यांनी मंदिराच्या आतील भागाच्या सजावट कामासाठी भरभरून निधी दिला. तसेच राहता परिसरातील नागरिकांनी महादेव मंदिर जीर्णोद्धार कामासाठी मोठी आर्थिक मदत दिल्यामुळे मंदिराची उत्कृष्ट पद्धतीने उभारणी करण्यात आली आहे. या जीर्णोद्धार कार्यक्रमाप्रसंगी तहसीलदार अमोल मोरे, मुख्याधिकारी वैभव लोंढे, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, कृषी अधिकारी आबासाहेब भोरे, विश्वस्त बाळासाहेब सोनटक्के, रावसाहेब धुमसे, चांगदेव गाडेकर, निवृत्ती बनकर, ज्ञानेश्वर गाडेकर, मिलिंद गाडेकर, डॉक्टर सुरेश बोठे, दिलीप वाघ, जाबाची मेचे, सुधाकर कुंभकर्ण, सचिव अरविंद गाडेकर, सर्जेराव भगत, अमोल भगत, मिलिंद बनकर, सचिन सदाफळ, अनंत लावर, रामकृष्ण सदाफळ, डॉक्टर महेश गव्हाणे, संदीप गाडेकर, महेश बोरकर आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.